दिल्लीत नाही sudhir mungantiwar यांनी केंद्रीय संरक्षण मंत्री rajnath shing यांची भेट घेतली. दिल्लीमध्ये या दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली. vidhansabha निवडणुकीच्या निकालानंतर झालेल्या या भेटीला महत्त्व प्राप्त झालंय. rajnath shing यांची नवी दिल्लीमध्ये भेट घेत असलेले sudhir mungantiwar आपल्याला या फोटोत दिसतायत. काही वेळापूर्वी सुधीर मुनगंटीवारांशी आम्ही बातचीत केली होती, तीही ऐकूयात.
सुधीर भाऊ, सगळ्यात आधी तर अभिनंदन विजयाबद्दल. आणि या भेटीकडे काय बघायचं, आम्ही कसं बघायचं, काय चर्चा झाली?
ही भेट राज राजकीय भेट नाही. राजनाथ सिंगजी आमचे नेते आहेत आणि राजनाथ सिंगजी आमचे नेते आहेत.
हम्म
आज दिल्लीमध्ये माझे अतिशय जवळचे मित्र, आम्ही दोघांनी युवा मोर्चामध्ये उपाध्यक्ष म्हणून काम केलं. लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्लाजी त्यांच्या कन्येचा विवाह आहे आणि म्हणून त्यांच्या कन्येच्या विवाहासाठी आलो. तर मग आता आलोच आहे तर आता पाच सात भेटी या आहेत. माननीय राजनाथ सिंगांची भेट आहे, सोनवाल साहेबांची आहे, आमचे मित्र आहे किशन रेड्डीजी आमचे अध्यक्ष होते युवा मोर्चाचे, त्यांची भेट आहे. तर या भेटीचा राजकीय अर्थ कोणताही काढू नये.
मात्र ही भेट झाली म्हणजे आपण निवडून आले तरी त्यानंतर दिल्लीतली ही आपली भेट म्हटल्यानंतर लगेच चर्चा सुरू झाल्या, थेट तुमच्याशीच संवाद झाला त्यानंतर.
नाही नाही नाही, अशा कोणत्याही चर्चा करण्याची आवश्यकता नाही आणि अशा साऱ्या गोष्टींसाठी भेटीची आवश्यकता नसते.
पण काय झालंय सध्या दिल्लीमध्ये जोरदार चर्चा आहे. तिन्ही महत्त्वाचे नेते तिन्ही पक्षाचे आज दिल्लीत येतील. मुख्यमंत्रीपदी कोण असेल याविषयी सुद्धा निर्णय होणार आहे, मंत्रिमंडळासंदर्भातला निर्णय होईल, त्याविषयी काही सांगू शकाल का?
नाही, हा तर साधारणतः भारतीय जनता पार्टीचा कोणताही कार्यकर्ता कधीही काहीही मागायला जात नाही आणि पक्ष सुद्धा कोणीही मागायला गेला नाही त्याच्यावर अन्याय होऊ देत नाही. आणि म्हणून मला व्यक्तिगत रीतीने वाटतं की पक्षाचे नेते आणि पार्लमेंटरी बोर्ड कधीही योग्य निर्णय करतील आणि भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री होईल अशी शक्यता तर निश्चित असणार आहे.
हम्म पण तुमच्यावर काही मोठी जबाबदारी पडेल अशी शक्यता आहे?
असं आहे, मी आत्ताच सांगितलं, आम्ही कोणीही मागायला येत नाही. पक्ष जी जबाबदारी देते ती स्वीकारायची असते, छोटी असेल, मध्यम असेल की मोठी असेल.
हम्म नाही, तुम्ही मागायला गेलेले नाहीत, पण कळतंय समजतंय असं आहे की मोठी जबाबदारी तुमच्यावर पडू शकते, मग त्यानिमित्ताने ही भेट आहे का असा एक?
बघा, माझं माझं मत आहे की देव तुम्हाला तथास्तु म्हणो, तुमच्या तुम्ही जे म्हणाल असं आहे की पक्ष जी जबाबदारी देते ती आपण पूर्ण करायची असते. ही भेट सहज भेट आहे.
आता vidhansabha निवडणुकीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखाली महायुतीनं दणदणीत विजय मिळवला आणि निवडणुकीत भाजपचे सर्वाधिक उमेदवार निवडून आले. त्या पाठोपाठ शिवसेनेचे उमेदवार निवडून आलेत आणि सर्वाधिक उमेदवार निवडून आल्यामुळे भाजपचे नेते त्यांचाच मुख्यमंत्री होणार असल्याचा दावा करतायत. मात्र ज्यांच्या नेतृत्वाखाली महायुतीला भरघोस यश मिळालं त्यांनाच पुन्हा मुख्यमंत्री करून महाराष्ट्रात बिहारप्रमाणे मुख्यमंत्री पॅटर्न राबवण्याचं भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाचं नियोजन असल्याचं वरिष्ठ सूत्रांकडून कळलंय.
ह्या निवडणुका माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली लढल्या गेल्या. एकनाथ शिंदे साहेब त्यांच्यासोबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा यांनी ह्या सर्व योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचा पुढाकार त्याच्यामध्ये होता. लोकांमध्ये ते मिसळले, रात्रंदिवस मेहनत घेतली आणि एक महाराष्ट्राचा चेहरा म्हणून त्यांनी काम पाहिलं. त्यामुळे बिहार पॅटर्न आणि हरियाणा पॅटर्न या पद्धतीने माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना मुख्यमंत्री करावं असं एक पक्षाचा प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून मला वाटतं.
खरं म्हणायला गेलं, आम्ही सांगितलं त्या पद्धतीने की बाबा आमच्या तिन्ही नेत्यांनी एक विषय करून जो मुख्यमंत्री होईल, आमचं मत आहे की शिंदे साहेब झालं पाहिजे, परंतु ते नेते देतील तो मुख्यमंत्री आम्हाला स्वीकारावा.
मला वाटतं की आपण जो प्रश्न विचारताय तर त्याला निश्चित स्वरूपामध्ये आहे, परंतु हे एकदाच होतं. बिहार पॅटर्न एकदाच झाला. बिहार पॅटर्न आता पुन्हा पुन्हा बिहार पॅटर्न जर झाला तर त्याच्या संदर्भामध्ये वरिष्ठ नेते विचार करतील. शेवटी एकशे बत्तीस तेहतीस जागा आल्याच्या नंतर भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या घटक पक्षातले वरिष्ठ नेते त्याच्यावरती चर्चा करतील. मला वाटतं अंतिमता निर्णय राज्यामध्ये होईल आणि तसा फॉर्म्युला आमच्याकडून दिल्लीकडून देखील विचारणा होऊन केली जाईल आणि त्या संदर्भामध्ये पुढील प्रक्रिया पूर्ण होईल.
एक असं आहे की त्या त्या राजकीय पक्षांना आपलं म्हणणं मांडण्याचा हा नक्कीच त्या ठिकाणी अधिकार आहे. मी काल सांगितलं की आमच्या आमदारांच्या मनात, कार्यकर्त्यांच्या मनामध्ये दादांना सर्वोच्च पद मिळावं असं आहे, पण आम्ही वास्तववादी आहोत, रिअलिस्टिक आहोत आणि आम्ही स्वच्छपणाची भूमिका मी अगोदरपासून नेहमीच म्हणत आलो, vidhansabha निवडणुकीच्या अगोदरपासून आणि निवडणुकीच्या निकालाच्या नंतर. त्याच्यामुळे आम्ही सगळेजण एकत्रितपणाने बसू आणि या संदर्भातला निर्णय करू.
तर देवेंद्र फडणवीस.